कधी विचार केलाय की भारताचं भवितव्य केवळ दोन व्यक्तींच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेवर आणि त्यांच्यातल्या संघर्षावर ठरू शकतं? आज आपण पाहणार आहोत की कसं रॉबर्ट क्लाईव्ह आणि जोसेफ डुप्ले या दोन कट्टर प्रतिस्पर्धकांनी भारताच्या इतिहासाला एक असं वळण दिलं जिथून ब्रिटिश साम्राज्याचा पाया घातला गेला. एक व्यापारी कंपनी एवढ्या मोठ्या देशाची शासक कशी काय बनली? यामागे अनेक कारणं आहेत हो, पण या संपूर्ण नाटकाची सुरुवात होते ती दोन नावांनी. हे आहेत ह्या कहाणीचे दोन मुख्य खेळाडू. एका बाजूला ईस्ट इंडिया कंपनीचा एक महत्वाकांक्षी कारकून रॉबर्ट क्लाईव्ह आणि दुसऱ्या बाजूला फ्रेंच वसाहतींचा एक अत्यंत धोरणी गव्हर्नर जोसेफ फ्रान्सवा डुप्ले. दोघांचेही स्वप्न एकच होतं, भारतावर आपलं वर्चस्व स्थापन करणं. चला सुरुवात करूया त्या व्यक्तीपासून ज्याने ही शर्यत जिंकली. तर रॉबर्ट क्लाईव्ह, ईस्ट इंडिया कंपनीतला एक साधा कारकून. असं म्हणतात की तो भारतात आल्यावर इतका निराश झाला होता की त्याने आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा केला होता. तेव्हा कोणी विचारही केला नसेल की हाच तरुण पुढे जाऊन ब्रिटनसाठी एक अख्खं साम्राज्य निर्माण करेल. क्लाइव्हचा उदय म्हणजे एखाद्या वादळासारखा होता बघा. तो फक्त एक कारकून होता, पण अर्काटच्या वेढ्यात त्याने असं काही शौर्य दाखवलं की तो एका रात्रीत नायक बनला. आणि त्यानंतर प्लासीचा तो निर्णायक विजय आणि थेट बंगालच्या गव्हर्नरपदी त्याचा हा प्रवास अविश्वसनीय होता. ह्या प्रवासातला सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट होता तो म्हणजे अर्काटचा वेढा. जिथे सगळेजण अपयशाचीच अपेक्षा करत होते, तिथे क्लाइव्हने एक धाडसी, अनपेक्षित डाव टाकला. या एका चालीने त्याने फक्त फ्रेंचना हरवलंच नाही, तर संपूर्ण कर्नाटक युद्धाचं चित्रच पालटून टाकलं. याच विजयाने क्लाइव्ह नावाचा एक दबदबा निर्माण झाला. पण क्लाइव्हचा खरा मास्टरस्ट्रोक होता 1757ची प्लासीची लढाई. खरं तर हा लष्करी विजय नव्हताच, हा एका कटाचा विजय होता. या विजयाने बंगालच्या नवाबाचा खजिना, जो त्याकाळी जगातल्या सर्वात श्रीमंत खजिन्यांपैकी एक मानला जायचा, तो थेट ईस्ट इंडिया कंपनीच्या आणि क्लाइव्हच्या हातात आला. क्लाइव्हने इतकी संपत्ती मिळवली की जेव्हा तो इंग्लंडला परतला तेव्हा तो युरोपातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होता. यावरून हे स्पष्ट होतं की हा संघर्ष फक्त साम्राज्यासाठी नव्हता, तर वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि अमाप संपत्तीसाठीही होता. पण क्लाइव्हच्या मार्गात एक खूप मोठा अडथळा होता. त्याचं नाव होतं जोसेफ फ्रँकोइस डुप्ले, एक धूर्त आणि अनुभवी फ्रेंच गव्हर्नर, ज्याने क्लाइव्हच्या खूप आधीच भारतात एक युरोपियन साम्राज्य उभं करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. डुप्ले 1742मध्येच गव्हर्नर म्हणून भारतात आला होता. त्याचा मार्ग क्लाइव्हपेक्षा अगदी वेगळा होता. त्याला थेट लढाया करण्याऐवजी भारतीय राजांच्या राजकारणात शिरून त्यांना हाताशी धरून एक फ्रेंच साम्राज्य उभं करायचं होतं.
डुप्लेचा खेळ हा पूर्णपणे बुद्धीचा होता. तो भारतीय राजांना मित्र बनवायचा, त्यांच्या सैनिकांना युरोपियन पद्धतीने ट्रेनिंग द्यायचा आणि त्यांच्याच खांद्यावर बंदूक ठेवून ब्रिटिशांना शह द्यायचा. 1746मध्ये ब्रिटिशांकडून मद्रास जिंकून त्याने हे दाखवून दिलं की त्याची रणनीती किती प्रभावी होती. डुप्लेच्या या चालींमुळे भारताच्या राजकीय बुद्धिबळाच्या पटावर ब्रिटिशांची स्थिती खरंच खूप नाजूक झाली होती. तो एक असा खेळाडू होता जो ब्रिटिशांच्या प्रत्येक चालीला उत्तर द्यायला तयार होता. आणि मग सुरू झाला खरा संघर्ष. एका बाजूला क्लाईव्हचं लष्करी धाडस आणि दुसऱ्या बाजूला डुप्लेचं राजकीय चातुर्य. या दोन व्यक्तींच्या टक्करमध्ये भारताचं भविष्य पणाला लागलं होतं. या संघर्षाचा आलेख बघा. 1746मध्ये डुप्लेने मद्रास जिंकून आघाडी घेतली, पण 1751मध्ये क्लाईव्हने आर्काड जिंकून एक जोरदार प्रत्युत्तर दिलं. हळूहळू पारडं ब्रिटिशांच्या बाजूने झुकू लागलं आणि 1757च्या प्लासीच्या विजयाने त्यावर शिक्कामोर्तबच केलं. या संघर्षात एका व्यक्तीचा सितारा तळपत होता, तर दुसऱ्याचं नशीब त्याला साथ देत नव्हतं. क्लाईव्हच्या आक्रमकेपुढे डुप्लेची धोरणी खेळी फिकी पडत गेली आणि अखेर त्याला माघार घ्यावीच लागली. आणि ह्या कथेचा शेवट किती विचित्र आहे बघा. डुप्लेला क्लाईव्हने नाही, तर त्याच्याच देशाने हरवलं. शांतता करार करण्यासाठी फ्रेंच सरकारने 1754मध्ये त्याला परत बोलावून घेतलं. भारतात फ्रेंच साम्राज्य उभारण्याचं त्याचं स्वप्न त्याच्याच लोकांनी धुळीस मिळवलं. डुप्लेच्या परतण्याने क्लाईव्हच्या मार्गातला सगळ्यात मोठा काटा दूर झाला होता. आता त्याला रोखणारं कोणीच नव्हतं. ईस्ट इंडिया कंपनीसाठी भारतात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला. गंमत म्हणजे इंग्लंडमध्ये क्लाईव्हवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले, खटले चालले, पण दुसरीकडे भारतात कंपनीची अवस्था इतकी बिकट झाली की त्याच भ्रष्ट क्लाईव्हला तारणहार म्हणून पुन्हा गव्हर्नर बनून पाठवण्यात आलं. यावरूनच तो ब्रिटिशांसाठी किती महत्वाचा होता हे कळतं. आणि भारतात परतल्यावर क्लाईव्हने आपलं काम फत्ते केलंच. बक्सारच्या लढाईतल्या विजयानंतर त्याने थेट मुघल सम्राटाकडून एक असा अधिकार मिळवला, ज्याने एका व्यापारी कंपनीला भारताच्या शासकाच्या भूमिकेत आणून बसवलं. तो अधिकार होता दिवाणीचा, म्हणजे बंगाल, बिहार आणि ओरिसा, भारताच्या त्यावेळच्या सर्वात सुपीक प्रदेशांमधून महसूल गोळा करण्याचा कायदेशीर हक्क. आता कंपनी फक्त व्यापार करणार नव्हती, तर ती राज्य करणार होती. एका व्यापारी कंपनीचं रूपांतर शासकात झालं होतं. 1767मध्ये क्लाईव्ह कायमचा इंग्लंडला परतला.
तो एक असा माणूस होता ज्याने स्वतःसाठी अमाप संपत्ती मिळवली आणि आपल्या देशासाठी एका साम्राज्याचा पाया रचला होता. क्लाईव्ह आणि डुप्लेची ही कहाणी एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. फक्त नफा कमवण्यासाठी आलेली एक कंपनी दोन व्यक्तींच्या महत्वाकांक्षेच्या जोरावर एका संपूर्ण देशाचं नशीब कसं काय बदलू शकते? आणि या घटनेचे पडसाद आजही आपल्यावर कसे उमटतायत, ही खरंच एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे.